लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जपान न्यूझीलंड देशाची सफर घडवण्याचं सांगून दोन लाखांचे डिस्काउंट देण्याचे अमिष दाखवून ठाण्याच्या एका टूर ऑपरेटरनं पंडित कॉलनीमधील राहणाऱ्या एका दाम्पत्याची सुमारे सात लाख ब्याण्णव हजार रुपयांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात ठाणे जिल्ह्यातील मीरा रोड पूर्व येथील संशयित संचालक तेजस महेंद्र शाह याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सरकारवाडा पोलीस ठाणे हद्दीतील नव्या पंडित कॉलनीमधील लेन क्रमांक नऊ मध्ये राहणाऱ्या फिर्यादी रंजना प्रफुल्ल शहा आणि त्यांचे पती प्रफुल्ल शहा यांना विदेशी टूरवर जाण्यासाठी संशयित तेजस शहा यानं दोन लाख रुपयांचे डिस्काउंट आणि क्रेडिट नोट तयार करून देतो असं सांगून आमिष दाखवलं. यामुळे या शहा दाम्पत्यांचा विश्वास बसला. त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्याच्याकडे सात लाख ब्याण्णव हजार रुपये खात्यातून पाठवले. टूरची तारीख ठरली त्या तारखेला सुद्धा संबंधित तेजस शहा यानं त्यांना टूरवर नेलं नाही. याबाबत दाम्पत्याने त्याच्याकडे विचारणा केली असता टाळाटाळ करत उडवाउडवीची उत्तरं संबंधितांनी दिली असं फिर्यादीत सांगण्यात आलेलं आहे. जेव्हा संशयितांना आपली फसवणूक केली आहे याची खात्री शहा दाम्पत्याला पटली तेव्हा त्यांनी सरकारवाडा पोलीस ठाण्यात धाव घेत घडलेला प्रकार कथन केला. या प्रकरणी पोलिसांनी रंजना शहा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. या प्रकरणी पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक गावंडे या करत आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.